नमस्कार, मी I T सीचा प्रतिनिधी कांबळे रत्नदीप. मी आज आलो आहे विळेगाव यांच्या शेतामध्ये. अं, सर, मी तुम्हाला अं, समाधान कृषी किट दिलं होतं, बरोबर?
हो.
त्या त्या किटबद्दल अं, त्या किटबद्दल फवारल्यानंतर तुमच्या पिकावरती जे अं, फळधारणा किंवा त्याच्यावर रोगराई आहे तेच दोन शब्द आम्हाला सांगावं साहेब. त्याचे फळधारणा कशी लागले का नाही, शेंगा किती लागल्या का नाही, ते सांगा आम्हाला साहेब.
तुम्ही जे औषधाचे किट दिलं होतो त्याच्यामुळं रोग प्रतिकारक क्षमता वाढली आणि अटॅक जे आहे रोगाचा ते थोडा व्यवस्थित क्लिअर अटॅक झाला नाही रोगाचा.
हां. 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 रोग हां.
हां, व्यवस्थित आहे रिझल्ट, सगळं काही व्यवस्थित आहे.
हं. हं. परत किटीला फायदा झाला.
किटमुळं फायदा झाला. हां हां.
पण शेंगधारणा, त्याची फळधारणा कशी आहे साहेब? एका या झाडाला किती शेंगा आहेत साहेब?
असं झाडावर अशा पद्धतीनं शेंगा आहे, तुम्ही बघू शकता.
किती शेंगा आहेत अंदाज एक सत्तर ऐंशी शंभर.
अंदाजे फुटवा व्यवस्थित आहे, शेंग व्यवस्थित आहे.
हां. रोगराई तितकी नाही साहेब.
हां, रोगराई पण काही तेवढं अटॅक केला नाही.
चालतंय. आणि समजा आम्ही आता खरीप हंगामामध्ये तुम्हाला समजा किट दिलो समाधान, आता येणारी गव्हाची असू द्या, हरभऱ्याची असू द्या, तुम्ही घेण्याची इच्छुक इच्छुक आहात का?
इच्छुक आहे सर, तुम्ही बिलकुल आम्हाला गव्हासाठी द्या, का इतर कुठं कोण्या पिकासाठी लागणारं द्या, आपण ते वापरू, काही अडचण नाही.
चालतंय, धन्यवाद.
चांगला.